नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी शक्य नसल्याचं सांगून आपले कर्ज लवकर भरण्याचं सांगितल्याने शेतकरी चांगलेच संतापले आहेत. तसेच आम्हाला कर्जमाफी नको, शेतीमालाला भाव द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे, बघूयात.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसापूर्वी घोषणा केली आहे की कर्जमुक्ती होणार नाही, यामुळे सर्व शेतकरी हे चिंतित आहे. आपण सध्या छत्रपती संभाजीनगर शहराजवळील आडगाव बुद्रुक या गावामध्ये आलेलो आहे. या गावामधील आपल्यासोबत काही शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की अजित पवार यांनी जी कर्जमुक्ती होणार नाही ही घोषणा केलेली आहे, त्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. निवडणूक काळामध्ये जो जाहीरनामा जाहीर करण्यात आला होता त्यामध्ये आश्वासन देण्यात आलं होतं की शेतकऱ्यांचा जो विमा असेल किंवा जे कर्ज असेल ते पूर्णतः माफ केलं जाईल, त्यांचा सातबारा हा कोरा केला जाईल. परंतु अचानकपणे सरकारची परिस्थिती नाही आहे असं म्हणत शेतकऱ्यांना जे आहे ते व्याज किंवा कर्ज पूर्ण भरावं लागेल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यावर शेतकरी काय म्हणतात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल दादा, आपण शेतकरी आहात, आपल्याकडे किती एकर शेती आहे आणि ज्यावेळेस अजित पवार यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी म्हणलं की बाबा आम्ही आपलं कर्ज फेडू शकत नाही किंवा भरू शकत नाही किंवा माफ करू शकत नाहीये, तर त्यावेळी आपली काय प्रतिक्रिया राहणार आहे?
माझं नाव बद्रीनाथ कारभारी ढाकणे, 7 एकर जमीन आहे माझ्याकडं आणि कर्ज आता हे शेतीला पाऊस नाही, पाणी नाही आणि सगळी कोरडवाहू जमीन आहे, उत्पन्नाची 1 रुपयाची सुद्धा बाजू नाही आहे. आणि ते पहिल्यांदा म्हणले ते कर्ज माफ करू आम्ही, त्याच्यावर एकदम आम्हाला अतिविश्वास होता, म्हणलं कर्ज माफ होणार आहे, तिन्ही मिळून 3 सरकार आहे, त्याच्यामुळे आपल्याला पैसे भरायचं काम पडणार नाही आणि म्हणून आम्ही थोडंसं शांत राहिलो. आणि आता हे 2-4 दिवसापूर्वी का घोषणा केली का तुम्हाला कर्ज भरल्याशिवाय जमणार नाही, मग त्याच्यामुळे आमच्या पण झोपा उडाल्या. आता हे पैसे आणायचे कुठून आणि भरायचे कसे? आता अजून 1 महिन्यानंतर पुन्हा दुसऱ्या पिकाची प्रक्रिया चालू होणार आहे, मग त्याला पैसे आणायचे कुठून? त्याच्यासाठी थोडंसं विचारातली गोष्ट पडली आणि असा विश्वास होता का कर्ज माफ 100% होणार, पण ते सरकारनं अग्री शेवटी जो धोका द्यायचा तो दिल्याशिवाय राहिला नाही.
सरकारने शेतकऱ्यांना धोका दिलेला आहे असं शेतकऱ्यांचं मत आहे. जे कर्ज माफ करणार होते ते कर्ज माफ सुद्धा त्यांनी केलं नाही, परंतु कर्ज लवकर भरा अशी तंबी सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. आपल्यासोबत आणखी शेतकरी आहे, काय सांगाल आपण? एकीकडे सरकार आश्वासन देत असतं आणि त्याचं पूर्तता करत नाही आणि अचानकपणे आपल्या समोर समजा आता कर्ज भरा म्हणून सांगतं, कसं बघता आपण याकडे?
काय आता सरकारने धोका दिल्यासारखं झालं. जो लोकांवर विश्वासला त्याचा कार्यभार बुडाला अशी एक म्हण आहे. त्याप्रमाणे सरकारने उगाच उगाच आम्ही कर्ज आम्ही मागितली होती का? तेच बोलले विधानसभेत टायमाला का आम्ही कर्जमाफी करणार आहे, पण करायला पाहिजे होती. त्या आशेवर आम्ही शेतकरी बसलो आणि आता 2 दिवसापूर्वी अजितदादांनी सांगितलं तुम्हाला कर्ज भरा, भरायला शिकत तर नाही. आता आयत्या वेळेला पैसे आणायचे कसे, भरायचे कसे, मोठी अवघड समस्या आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सरकारने आश्वासन दिलं होतं, त्याची पूर्तता त्यांनी केली नाही. मात्र त्यांनी जे कर्ज घेतलेलं आहे ते तात्काळ भरा अशी तंबी दिली आहे आणि ते आणायचं कुठून या चिंतेमध्ये सध्या शेतकरी आहे. काय सांगाल आपण, आपल्याकडे शेती किती, आपण सध्या काय पेरलेलं आहे, किती कर्ज घेतलेलं आहे आपण?
आम्ही जे इथं 4 एकर शेती आहे आमच्यापाशी, ज्वारी, गहू, मक्का, ढोरासाठी मक्का ठेवून केलती. खर्चा भरपूर आला. पाऊस जे इथं निसर्गानं साथ नाही दिली, त्याच्यामुळं जे इथं खर्चा बी निघाला नाही आमचा. आणि खर्चा निघाल्यानंतर जे नाही निघाला आमचं, त्याच्यामुळं काय झालं, आता सरकारचं हे झालं का तुम्ही आता कर्ज भरा. आता हे आम्ही एकदम अडचणीत आलो आहे. और निवडणुकीच्या पहिले जे सरकारनं असं आश्वासन दिलं ते का आम्ही तुम्ही 100% तुमचं कर्ज माफ करू, आम्हाला फक्त गॅसवर ठेवले कंटिन्यू. जे ते सरकारनं निवडणुकीच्या पहिले जे ते गॅसवर ठेवलं, आणि आता असं गॅस फोडलं का आम्ही जे तर भायबिंग व्हायला. सध्याची परिस्थिती आमची पाऊस नाही, त्याच्यामुळं खर्च नाही निघाला, त्याच्यामुळे आम्ही भरणार कुठून? आणि सध्या जे तर ढोराला बी आम्हाला चारा पाणी विकत आणणं आहे, बाटाचे भाव जे तर वाढेले, पिका दुधाला भाव नाही आहे, तर आम्ही जे तर परिस्थिती आमची एकदम गंभीर आहे, त्याच्यामुळे जे तर आम्ही कर्ज भरू शकत नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्ज भरा असं सांगितल्यानंतर शेतकरी हा भयभीत झाला असून त्याच्याकडे काय पर्याय या चिंतेमध्ये सध्या शेतकरी आहेत. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत. काय सांगाल आपण, जी घोषणा केली होती निवडणूक काळामध्ये ती घोषणा आज पूर्ण होऊ शकत नाहीये आणि तसा सरकारची सध्या मानसिकता नाहीये किंवा त्यांच्याकडे तसं हे नाहीये, त्यामुळं कुठेतरी त्यांनी घोषणा केलेली आहे की बुवा सर्व शेतकऱ्यांनी कर्ज जे घेतलेले आहे ते भरा म्हणून.
आम्ही सरकारला म्हटलो नव्हतं की कर्जमाफी करा. सरकारने आश्वासन दिलं निवडून येण्यासाठी की बाबा शेतकऱ्याचं सरसगट सातबारा कोरा करू, हे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जर बघितलं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्याला सरसगट कर्जमाफी मिळेल. आणि आज ते म्हणतात की आमच्याकडे बजेट नाही. तुम्हाला लाडकी बहीण मागितली कुणी? तुम्ही शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव द्या. दुधाला आज बघितलं तुम्ही तर 30 रुपये लिटर भाव आहे, दुधाला 50 रुपये लिटर भाव द्या. आज बघितलं तुम्ही तर सोयाबीन बघा, कापूस बघा, मक्का बघा, काय परिस्थिती आहे. आणि शेतकऱ्याला तुम्ही म्हणता की 28 तारखेला तुम्ही विधानसभेच्या बाहेर एका सभेमध्ये येऊन सांगतात की शेतकऱ्यांनी 3 दिवसामध्ये कर्ज भरा. 3 दिवसामध्ये शेतकऱ्याने पैसे आणायचे कुठून? हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की एवढे पैसे शेतकरी आणणार कुठून? आज जर बघितली शेतकऱ्याची परिस्थिती खूप वाईट आहे, कारण की शेतमालाला भाव नाही आणि जर कापूस विकून सुद्धा त्याचे 50,000 रुपये होत नसल आणि त्याच्यावर व्याज आणि ते भरायचं, आज बँकेवाले त्याच्याकडे चकरा मारतायत आणि 31 तारखेपर्यंत भरा. आज 1 तारीख आहे, कोणत्याच शेतकऱ्याकडे पैसे नाही आणि कोणीच पैसे भरलेले नाही, कारण की शेतकऱ्याचा 50,000चे 1 लाख रुपये होत राहील आणि त्यानंतर त्यांना भरायचे का?
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 27 किंवा 28 तारखेला घोषणा केली होती की बा शेतकऱ्यांनी पूर्ण पैसे जे कर्ज घेतलेले आहे ते भरावं, परंतु 2 दिवस मध्ये सुट्ट्या आल्या आणि नेमका पैसा पाहणार कुठून? एक तर शेतीमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही आहे आणि खताचे भाव वाढले तसे इतके गगनाला भिडलेले आहे की आपण पाहू शकता की शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. आणखी आपल्या सोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल दादा, आता तुम्हाला कर्ज भरावं लागणार आहे, किती कर्ज घेतलं होतं आपण?
65,000 रुपये घेतले होते. आता 65,000चे जवळपास 1.5-1.75 लाख रुपये कर्ज झालेले आहे. आणि सरकार इलेक्शनच्या टायमाला एक आश्वासन देतं आणि निवडून आल्यानंतर एक वेगळं आश्वासन देतं.
मग आता हे कर्ज घेतलेले आहे, फेडणार कसं तुम्ही आता? काय त्यातून काही उत्पन्न झालं का?
नाही ना, आता विहिरीला पाणी नाही, पाऊस नाही, जेवढा खर्च केला त्याच्यातला अर्धा खर्च पण नाही निघाला शेतीचा. मग आता कर्ज भरायला पैसेच नाही ना.
विहिरीत पाणी नाहीये, शेतामध्ये पीक पिकलं नाहीये, तर कर्ज फेडणार कुठून? काय सांगाल दादा आपण?
काय सांगणार या विषयावर? जर सरकारच एवढं हलगर्जीपणा बघताय, जर काय बोलणारच काय, परिस्थिती खूप बेकार आहे. तर त्यांनी होतापर्यंत कर्ज माफीच करायला पाहिजे.
काय वाटतं, जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाही, तुम्हाला कर्ज भरण्याचं सांगितलेलं आहे, तर कसं भरणार कर्ज आपण?
नाही तर कर्ज सध्याला तर मी तर भरलेलं आहे, माझं काय असेल ते बोलसक नॉर्मल आहे, पण बाकी लोकांचं खूप हे नाही सर. आता तेवढं पेड करणं सोपं नाही, एवढं बी ॲडजस्टमेंट करणं एवढं सोपं बी नाही आहे. तर त्यांनी होतापर्यंत येणाऱ्या याच्यामध्ये काहीतरी ॲडजस्टमेंट करून त्यांनी माफी करायला पाहिजे.
शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते माफ करायला पाहिजे अशी शेतकऱ्यांचे कडून सध्या मागणी होत आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे. काय सांगाल, आपल्याला किती शेती आहे, किती कर्ज काढलेलं आहे आणि कसं आपण त्यामध्ये आता कर्ज भरणार आहे? कर्ज माफी तर होणार नाही, कशी आपल्याला हे वाटतं?
माझ्याकडे 4 एकर जमीन आहे आणि कर्ज आहे जे 60,000 रुपये, ते तर सध्या मी भरू शकत नाही, कारण याच्या घोषणेला बळी पडलो. त्याच्यानंतर पर्याय नाही राहिला काही आता, कारण कापूस गेला, तूर गेली, सगळे खर्च होऊन बसलेला आहे. आणि आता आणि पुन्हा 1-1.5 महिन्यानंतर शेतीच काम लागून कुठून बी बियाणाला पैसे आणणार, आणि बिया भाव तर असे झाले बघत खताचे भाव वाढून गेले. बियाणं 450 ग्राम 900 रुपयाला मिळतं. शेतकऱ्यांना करायचं काय? सगळ्या गोष्टीचं माग होऊन बसलेलं आहे. आता पर्याय नाही त्याला. आता हे डबल झालं काय आणि टेबल झालं काय होऊन बँक येईल शेवटला कुठंतरी जप्ती करेल, पुढचं मागं शोधू काय व्हायचं. सरकारच्या शेवटला सरकारला जे सांगायचं ते सांगितलं, पटलं त्यांना हा मान करावा आणि शक्यतो शेतकऱ्यासाठी काही ना काही करावं त्यांना, कारण माल शेतीमालाला भाव नाही, तुरीला भाव नाही, कपाशीला भाव नाही, ज्वारीला भाव नाही, तूर बाजरीला भाव नाही, आणि काय करणार शेतकरी, करणार काय सांगा ना तुम्ही, कुठून आणणार पैसा? निसर्ग असं कोपलेलं आहे, राहिलेलं सरकार बी कोपल्यासारखं वाटतं आम्हाला. दुसरा पर्याय काय राहिला? दुसरा पर्याय काहीच राहिलेलं नाही आता. त्यांना विचार करा बाबा खरोखर आहे, तुम्ही सर्वे करा, असं काही नाही आम्ही म्हणतो. आमच्या विहिरी येऊन बघा तुम्ही, गावापाशी औरंगाबादपासून भाव घे 15 किलोमीटर गाव आहे, अधिकाऱ्याला पाठवा म्हणून यायची विहिरीत पाणी आहे की नाही हे बघावं त्यांना. जनावराला विचार पाणी आणून टाकू राहिले आणि ते पाजू राहिले आणि चारा बी विकतचाच आहे. काय करणार शेतकरी, करणार का? जगणं तर आवश्यक आहे त्याला. मुलं बाळाकडे पाहून तर काही विचार करत नाही मला, पण तसं विचार तोच येतो. पाणी नाही, त्यांना सर्व करायला पाहिजे. खरोखर ज्या शेतकरी खोटं बोलतात का खरं बोलतात? आडगावमध्ये अवश्य येऊन भेटू द्यावं त्यांना. परिस्थिती तुम्हाला शेतात लगेच कळेल किती पीक होतं आणि काय होतं म्हणून अंदाज तर येईल ना त्यांना. मग त्यांचं कर्तव्य ते त्यांना पार पाडायला पाहिजे. अधिकारी तर ऑफिसमध्ये बसलेले, थोडंसं उन्हात बी आलं तर कळलं ना त्याला की बा शेतकऱ्याचं काय आले, परिस्थिती काय शेतकऱ्याची, हे कळायला पाहिजे.
बस. तर आपल्यासोबत हे सर्व शेतकरी होते. विहिरीत पाणी नाही आहे, पीक कसं घेणार आणि पीक आलं नाही तर कर्ज कुठून फेडणार? आता सध्या उन्हाळा सुरू आहे आणि दुसऱ्या पिकाची सुद्धा तयारी करणं आहे. जूनमध्ये सुद्धा पीक घ्यायचं आहे, तर त्यासाठी पैसा आणणार कुठून? शासनाने सांगितलं की कर्ज फेडा, कर्जाचे हप्ते भरा, तर आणणार कुठून? या चिंतेमध्ये हा शेतकरी आहे. मी Ravindra Sodkar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.